Flop, flop, flop. Bollywood इंडस्ट्रीत या शब्दाला मोठी किंमत आहे. एकदा का नावावर फ्लॉपचा ठपका लागला की तुमचं करिअर पाण्यात गेलं म्हणून समजाच. त्यामुळे सिनेविश्वात काम करणारे कलाकार फ्लॉप शब्दापासून बरंच अंतर राखायचा प्रयत्न करतात आणि कायम वेगवेगळ्या भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करू पाहतात. bollywoodचा एक काळ गाजवणाऱ्या कलाकारांमध्ये अनिल कपूर, शाहरुख खान, रवीना टंडन सारख्या नावांचा समावेश आहे. पण त्यांची मुलं bollywood गाजवण्यात कुठेतरी कमी पडताना दिसतात. कमी काळात मोठं स्टारडम मिळवणं इतकं सोपं नाही आणि याचा प्रत्यय बऱ्याच स्टार किड्सला आलाय. चला तर जाणून घेऊया टॉप सेलिब्रिटीचे फ्लॉप किड्स आहेत तरी कोण. सोनम कपूर. bollywoodचा झकास अभिनेता अनिल कपूरची लेक सोनम कपूरने 2007 मध्ये सावर या सिनेमातून bollywood डेब्यू केला होता. या सिनेमात तिच्यासोबत रणबीर कपूर झळकला होता. या सिनेमातील सोनमचा अभिनय पाहून नेटकऱ्यांनी तिला प्रचंड ट्रोल केलं. या सिनेमानंतर सोनमने रांझणा, खूबसूरत, नीरजा, प्रेम रतन धन पायो सारख्या सिनेमात काम केलं, पण प्रेक्षकांना काही तिचा अभिनय भावला नाही. अथिया शेट्टी. bollywoodचा एक काळ गाजवलेला अभिनेता सुनील शेट्टीची मुलगी अथिया शेट्टीने सिनेविश्वात एंट्री केली, पण ती फार काळ टिकू शकली नाही. 2015 मध्ये प्रदर्शित झालेल्या हिरो सिनेमातून तिचा bollywood डेब्यू झाला. या सिनेमात ती आदित्य पंचोली सोबत झळकली होती. हा सिनेमा एक ॲक्शन रोमॅन्टिक ड्रामा होता, पण तरीही प्रेक्षकांना भावला नाही. या सिनेमातील अभिनयासाठी आणि बारीक अंगकाठीमुळे अथिया ट्रोलर्सच्या निशाण्यावर आली. अनन्या पांडे. प्रसिद्ध अभिनेता चंकी पांडेची लेक अनन्या पांडेने स्टुडंट ऑफ the year 2 मधून bollywood डेब्यू केला. या सिनेमात तिच्यासोबत तारा सुतारिया आणि टायगर श्रॉफ मुख्य भूमिकेत झळकले होते. अनन्याच्या अभिनयाबाबत प्रेक्षकांकडून आलेल्या प्रतिक्रिया फारशा बऱ्या नव्हत्या, तरीही bollywoodमध्ये टिकून राहण्यासाठी ती प्रयत्न करते. पती पत्नी और वो, लायगर, ड्रीम गर्ल 2 यासारख्या सिनेमात तिने काम केलंय, पण अजूनही ती प्रेक्षकांच्या मनात जागा निर्माण करू शकलेली नाही. ibrahim ali khan आणि खुशी कपूर. अभिनेता सैफ अली खानचा मुलगा इब्राहिम आणि श्रीदेवीची लेक खुशी कपूरचा नादानिया हा सिनेमा अलीकडेच रिलीज झाला. या सिनेमातील दोघांच्या अभिनयावर प्रेक्षकांनी प्रचंड टीका केल्या. खरं तर इब्राहिमचा हा bollywood डेब्यू असल्याने पहिलाच सिनेमा, पण प्रेक्षकांनी मात्र त्याला हिरो मानण्यास जवळपास नकार दिलाय. तर खुशी कपूरच्या अभिनयावर देखील संमिश्र प्रतिक्रिया समोर आल्या. अमन देवगण आणि राशा थडानी. bollywoodचा सिंगम अर्थात अजय देवगणचा भाचा अमन देवगण आणि रवीना टंडनची मुलगी राशा थडानीचा आझाद सिनेमा अलीकडेच रिलीज झाला. या सिनेमाला प्रेक्षकांचा हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही.
सिनेमात अजय देवगण असून देखील प्रेक्षकांना काही सिनेमा भावला नाही. सिनेमाच्या रिलीज नंतर अमन देवगण आणि राशा थडानी प्रचंड ट्रोल झाले. दरम्यान राशाला ब्युटी आणि डान्ससाठी प्रेक्षकांची शाबासकी मिळाली, पण अभिनयात मात्र राशा सुद्धा फेल ठरली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.